जय राघोजी, जय वाल्मिकी, जय आदिवासी. मी भीमराव कोळी, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय आदिवासी कोळी सेना, महाराष्ट्र. आमच्या संघटनेच्या वतीने जे दिनांक 23/1/2024 पासून चालू असलेल्या राज्यव्यापी महाआंदोलनास जाहीर पाठिंबा आमच्या तसेच आमचा सक्रिय सहभाग आहे. आमच्या संघटनेचे काही पदाधिकारी धाराशिव जिल्हा येथे माननीय मराठवाडा कार्याध्यक्ष सुभाष कांबळे, जिल्हाध्यक्ष गणेश सावंत, तसेच काही महिला पदाधिकारी रेश्माताई कोळी व इतर पदाधिकारी हे महाआंदोलनामध्ये आमच्या संघटनेने सहभाग घेतलेला आहे. तसेच त्याबाबत माझे जमात बांधवांना प्रथम माझी विनंती आहे की आपल्या न्याय हक्कासाठी दिनांक 23/1/2024 पासून राज्यव्यापी महाआंदोलनाची सुरुवात झाली आहे. तरी आपण सर्वांनी जमात बांधवांनी या महाआंदोलनाला जसा जमेल असा पाठिंबा द्यावा व आपली ताकद, आदिवासी कोळी जमातीची ताकद सरकारला दाखवावी. मग तो कोणत्याही वेगवेगळ्या संघटनामध्ये सक्रिय असू द्या, परंतु जसा मराठा बांधवांनी आपली एकजुटीची ताकद दाखवून दिली, तसेच आपण सरकारला दाखवावे. तसेच माझे जेवढ्या पण लहान मोठ्या आदिवासी कोळी बांधव सर्व न्याय हक्कासाठी खऱ्या इमानदारीने जमातीला न्याय मिळावा म्हणून कार्य करीत असाल तर सर्व संघटनांच्या प्रमुखांना माझे आव्हान आहे. माझेसह सर्व संघटना प्रमुखांनी एक वेळ ठरवून एकत्र बैठक घेऊन जमातीला न्याय मिळवून देण्यासाठी एकत्र विचाराचा लढा चालू करावा. आदिवासी कोळी जमातीचा मुलाबाळांचा, बेरोजगार गरीब बांधवांच्या पुढील पिढीकरता व त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरता आपण जर स्वतःला आदिवासी कोळी जमातीचे प्रमुख पालनहर्ता समजता तर एवढे नक्की हेवे दावे बाजूला ठेवून एकत्र यावे, एवढी माझ्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते. तसेच मला जाहीरपणे महाराष्ट्र राज्य सरकारला सांगायचं आहे, माननीय मुख्यमंत्री व आदिवासी मंत्री आदिवासी विकास मंत्री व आदिवासी ट्रायबल फोरममधील 24 आमदार व चार खासदार यांना पण जसे 1976 क्षेत्रबंधन सरकारने उठवले, तेव्हापासून आपण सरकारला, सरकारच्या व कोणत्याही OTSP क्षेत्रातील आदिवासी कोळी जमात बांधवावर अन्याय करत आला आहे. आणि 1976पासूनचा केंद्र सरकारचा निधी हा एकूण TSP व OTSP क्षेत्राकरता येतो. ते तुम्हाला हा निधी चालतो, मग तुम्ही TSPचा निधी केंद्राला OTSP क्षेत्राचा निधी वगळायला सांगावा का सांगत नाही? आणि आरक्षण घेताना तुम्हाला TSP आणि OTSP क्षेत्रातील 65 लाख लोकसंख्या चालते, आरक्षणाला चालते, पण ज्यावेळी प्रमाणपत्र व जात पडताळणी आणि आदिवासी सवलतीचा देण्याचा प्रश्न येतो, तेव्हा OTSP क्षेत्रातील आदिवासी कोळी जमात चालत नाही. हा दुपट्टीपणा थांबवावा आणि सरकारला माझे सांगणे आहे की ज्या आदिवासी कोळी जमात बांधवांचा TSP क्षेत्रातील जुन्या नोंदी कोळीच आहेत, त्याच नोंदीवरून माजी मंत्री माननीय मधुकर पिचड साहेब असतील किंवा इतर आदिवासी आमदार असतील किंवा आदिवासी कोळी जमात आमदार असतील, जमात बांधव असतील, त्यांना त्यांच्याही नोंदी कोळीच आहेत, तरी त्यांना एक वेगळा न्याय. OTSP क्षेत्रातील नोंदी कोळीच आहेत तरी त्यांना वेगळा न्याय, असा दुपट्टीपणा थांबवावा. TSP आणि OTSP या दोन्ही क्षेत्रात 1901 ते 1950पर्यंतच्या सर्वांच्या नोंदी ह्या कोळीच झालेल्या आहेत. कोळी नोंदी हा पूर्वीच्या कॅप्टन मॅकडोनच्या सांगण्याप्रमाणे, नोंदीप्रमाणे, आदेशाप्रमाणे कोळी जमात बांधव हा स्वतःला मुख्य कोळीच म्हणून घेतो. मग तो कोळी महादेव असेल, कोळी मल्हार असेल, कोळी टोकरे असेल, कोळी ढोर असेल व इतर आदिवासी जमातीतील कोळी बांधव असतील, असा सर्रास उल्लेख असताना व समान नोंदी असतानाही आपण OTSP क्षेत्रावर अन्याय करत आहात. वेगळा न्याय आणि OTSP क्षेत्रात वेगळा न्याय. आत्तापर्यंत जेवढे पण सरकार आले त्यांनी फक्त आम्हाला आश्वासनाशिवाय काही बोळवण केली नाही. ही फार खेदाची बाब आहे. एकाच राज्यात एकाच जमातीला एकच कागदपत्र असूनसुद्धा राज्यामध्ये सरकार आणि आदिवासी विकास विभाग एकाच जमातीला दोन वेगळ्या पद्धतीने वागणूक देत आहे व वेगळे षडयंत्र करून अन्याय करत आले आहे.
आणि तसेच माझे सरकारला विनंती आहे की आपणाला आदिवासी विकास विभागामार्फत चालवल्या जाणाऱ्या जात पडताळणी समित्या या पूर्ण भ्रष्टाचाराचा आगार असूनसुद्धा आणि 10 वेळा जरी भ्रष्टाचारामध्ये अधिकारी धरला जातो, त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो, तरी तो अधिकारी परत आयुक्त, सहआयुक्त म्हणून जात पडताळणीवर परत येतो आणि तो अधिकारी सांगतो की हे असंच चालत असतंय, आमचं त्याला काही आम्हाला फरक पडत नाही आहे. मग हा मगरुरी.